Palghar पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुंबई अहमदाबाद हायवेवर तलासरी येथे एका टेम्पोतून पंधरा लाख सहासष्ट हजार रुपयांचा gutkha जप्त केला आहे. या प्रकरणी टेम्पो चालकाला अटक करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालघर पोलिसांनी गुजरातहून महाराष्ट्रात होणारी बेकायदा दारू आणि गुटख्याच्या वाहतुकीवर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक police निरीक्षक वटकर, police उपनिरीक्षक स्वप्नील देसाई, हवालदार कपिल नेमाडे, संजय धांगडा, संदीप राजगुरू यांचे पथक मुंबई अहमदाबाद हायवेवर गस्त घालत होते. बुधवारी रात्री उशिरा तलासरी police ठाण्याच्या हद्दीतील दापचरी ठाकरपाडा येथील महामार्गावर मुंबईच्या दिशेने सर्व्हिस रस्त्यावर एक टेम्पो उभा असल्याचे दिसून आले. police पथकाने तपासणी केली असता इतर मालाच्या आड गोण्यांमध्ये gutkha लपवून ठेवल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी तपासणी केली असता गुटख्याचा साठा आढळून आला. याची किंमत तब्बल पंधरा लाख सहासष्ट हजार रुपये असल्याचे निदर्शनास आले. या कारवाईत गुटख्याची वाहतूक करणारा दहा लाख रुपये किमतीचा टेम्पो जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी तलासरी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तेवीस वर्षीय चालक तौफिक खान याला अटक करण्यात आली आहे. News police reporter Ashraf Khan, Talasari.